Hello friends, welcome back to my channel. तर आता मी किचनमध्येच आहे. ॲक्च्युली झालं असं की दोन तीन दिवसापासून माझा मुलगा, त्याला hakka noodles खायची इच्छा आहे आणि कंटिन्यू तो माझ्या मागे लागला की मम्मी hakka noodles बनव, hakka noodles बनव. पण मी पण थोडी बिझी होती कामात, तर त्याच्यामुळे काही मी बनवलं नाही. आता तुम्ही म्हणाल की hakka noodles बनवायसाठी कोणता वेळ लागते, तर ॲक्च्युली माझ्या घरी ना फ्रेंड्स sauce फिनिश झालेलं, टोमॅटो केचप वगैरे नाही आहे, त्याच्यानंतर रेड चिली sauce नाही आहे. तर हे नसल्यामुळे मग हेच जर नाही राहील तर hakka noodles बनवण्यात काही अर्थ नाही आहे. आणि हे सगळं ना मी ॲक्च्युली घरीच बनवते, मी मार्केटमधलं नाही आणत, घरीच बनवत असते. तर मागे बनवलेलं फिनिश झालेलं होतं आणि मग बनवते बनवते म्हणता म्हणता ते राहूनच गेलेलं. तर आता हे शिनला खायचं होतं आज hakka noodles. तर स्कूलमधून आला तेव्हाच तो बोलला की मम्मी आज काही पण कर पण माझ्यासाठी आज बनव म्हणून, नाहीतर मग मी मार्केटमधून घेऊन येईल म्हणून. आणि मला त्याला बाहेरचं खाऊ नव्हतं द्यायचं. तर ॲक्च्युली काल ना तो स्कूलमधून आला तर वोमिटिंग करत होता, तर बाहेरचं काही खाल्लं की काय कशामुळे माहिती नाही, पण वोमिटिंगसारखा करत होता. तर म्हणून मग मी त्याला म्हटलं की तू आता बाहेरचं खाऊ नको, जे पण तुला पाहिजे असेल तर मी वाटलंच घरी बनवून देते. तर म्हणून आता मी सॉसेसच बनवत आहे. तर आज जे sauce बनवत आहे ना त्याची काही खासियत आहे. खासियत म्हणजे असं आहे, जसं तुम्हाला टोमॅटो केचप वेगळं किंवा रेड चिली sauce वेगळं असं काही बनवायची गरज नाही आहे. एकच सॉसमध्ये सर्व फ्लेवर येऊन जाते. मग जर तुम्हाला खूप गोड हवं असेल तर त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. तर तेच तुम्हाला दाखवते. हे बघा इथेच आता ॲक्च्युली इथे बघा हा माझा पूर्ण पसारा sauce बनवत आहे आणि बघा किती रेड कलर आहे. आणि याच्यामध्ये आपण साखर वगैरे बिलकुल यूज नाही करणार आहोत. सर्व काही एकदम हेल्दी पद्धतीने आणि खूप छान बनते. तर ही ॲक्च्युली मग हीच रेसिपी मी माझ्या कुकिंग चॅनलवरती पण टाकून देईल आणि बघाल तिथे जाऊन. ॲक्च्युली मी बघा कानात वगैरे काहीच नाही घातले आणि तशीच, कारण की आता बेबी झोपलेली आहे, नाहीतर ती मला बिलकुल काम नाही करू देत. ती झोपलेली आहे म्हणून विचार केला पटकन जाऊन मी माझं काम करून घेते आणि मग वाटल्यास ती उठल्याच्यानंतर माझं होणार नाही, तर म्हणून आता हे sauce बनवत आहे, तुम्हाला दाखवते बघा.
विदाऊट साखर, विदाऊट कलर इतका छान बनलेला आहे.
इशिनला hakka noodles खायचे आहे, तर तो गेला आहे आता मार्केटमध्ये पत्तागोबी आणायसाठी. आणि हा बघा पसारा माझ्या पिल्लूचा. आता हा रोजचाच आहे, काही सांगण्यात काही अर्थ नाही आहे. माझी पिल्लू आहे इकडं झोपलेली, इकडे बघा.
शायद इशिन पण आलेला आहे.
आणले पत्ताकोबी?
आज वो वाले डीमार्ट में गए थे, जब वो वाला है ना, वो वाले डीमार्ट में गए थे.
हम्म. आज काय खाणार आहे तू? येस.
पप्पा का हेडफोन चाहिए.
<laughs> पप्पा गेले बाहेर. तर इशिनची hakka noodles साठी गोबी आलेली आहे आणि sauce पण आता होतच आलेला आहे इकडे इकडे.
आणि हे बघा, एकदम मार्केटसारखे sauce बनलेलं आहे. याच्यामध्ये कलर नाही आहे, याच्यामध्ये साखर नाही, ते गुळापासून बनवलेले आहे बघा. आणि बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे मी. ते एका बॉटलमध्ये टोमॅटो sauce बनवला आहे जो जो की गोड आहे, आणि एक स्पायसी चिली sauce बनवलेला आहे. एकाच सॉसपासनं बनवलेले आहेत. म्हणजे आधी एक sauce बनवून घेतलेला, मग ते दोन भांड्यामध्ये वेगवेगळे काढून घेतले. एकाच्यामध्ये जास्त प्रमाणात गूळ टाकून दिलेला थोडं गोड व्हायसाठी, आणि एक स्पायसी ठेवला. आणि बघा हे किती मस्त गाढ गाढ झालेलं आहे. शायद माझी बेबी उठलेली आहे.
काय मामाची सोनं उठलं का ग? ये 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 मग ये ये, तू चॉकी खाते? चल मम्मा पप्पाने बघ चॉकी आणली येऊसाठी. हे बघ येऊ काय आणलं पप्पाने. ओ ना मामाचे बाळ, वा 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 वा. हळूहळू पडशील खाली. डान्स कर म्हटलं तर एवढं पण हे नाही करायचं खाली पडतपर्यंत. करा करा करा, डान्स करा, डान्स करा. येऊ छान डान्स करते ग खूपच. वा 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 वा.
तर आता इकडे मी hakka noodles बनवत आहे. सॉसेस झालेले आहेत बनवून. तर पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदा छान थोडा हलका सॉफ्ट होऊ दिलेला. त्याच्यानंतर पत्ताकोबी टाकलेली आहे, शिमला मिरची आणि टमाटर पण टाकलेले आहेत. आणि आता हे व्हेजिटेबल ना मी चांगले पकू देईल तरच माझा मुलगा हे व्हेजिटेबल खाईल, नाही तर ना कच्चे असले तर तो खात नाही, काढून ठेवते, म्हणून हे पकू देत आहे. आणि हे बघा, हे सॉसचे थोडं वाचलेलं होतं गंजामध्ये, ते टाकत आहेत. आणि आता यामध्ये hakka noodles जे आहेत, जे बॉईल केलेले आहेत मी, हे टाकून देईल आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये थोडंसं वरून कोथिंबीर टाकून देईल.
तर ईशानसाठी बनवली hakka noodles. हे बघा किती छान दिसत आहे. रेडी आहे, तर त्याला नेऊन देते. तो खूप खुश आहे कारण बऱ्याच दिवसाच्या नंतर त्याची इच्छा पूर्ण झाली आहे. बघा तुझ्यासाठी पण देते, हे दादा दादासाठी नेऊन देते. ये इकडे.
तर इशींचे फेवरेट hakka noodles रेडी आहे आणि त्याला बघा किती खुशी झालेली आहे. लीजिए आपकी hakka noodles खुश. चल येऊ ये, मी तुला पण देते, ये इकडे. खाते ना तू? इकडे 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 ये, मग इकडे ये. चला चला बस इथे.
जोपर्यंत देवांशीच्या तोंडात जबरदस्तीने टाकत नाही तोपर्यंत त्याचा टेस्ट कळत नाही आणि मग ते खात नाही. हो ना गं येऊ? एक थोडंसं मी तिच्या तोंडामध्ये बाईट टाकला, आता तिला खूप चांगलं वाटत आहे कारण आणि sauce खूपच छान झालेत.